alibag Chondi येथील मारहाण प्रकरणात दोषी ठरलेल्या शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी समाज कल्याण सभापती दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांना अखेर तळोजा कारागृहात रवाना करण्यात आलंय. 6 नोव्हेंबर रोजी रात्री सुमारे 11:30 वाजता जिल्हा रुग्णालयातून पोलीस व्हॅनद्वारे त्यांना कारागृहात हलवण्यात आलं. जिल्हा रुग्णालय प्रशासन आणि पोलीस विभागानं ही माहिती अधिकृतपणे दिली आहे. दिलीप भोईर आणि इतर 20 असे एकूण 21 आरोपींना 31 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा न्यायालयानं 7 वर्षांची सक्तमजुरी आणि दंडाची शिक्षा सुनावली होती. शिक्षा ठोठावल्यानंतर भोईर प्रकृती अस्वस्थामुळे alibag जिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते. डॉक्टरांच्या निरीक्षणाखाली उपचार सुरू असतानाच गुरुवारी रात्री अचानक पोलिसांनी त्यांना डिस्चार्ज देत तळोजा कारागृहात कडेकोट बंदोबस्तात रवाना केलं. भोईर हे झिराड गावातील प्रभावशाली राजकीय नेते असून त्यांच्या विरोधकांशी किरकोळ वादातून ही मारहाणीची घटना घडली होती. न्यायालयानं उपलब्ध पुरावे ग्राह्य धरून भोईर यांच्यासह 21 जणांना दोषी ठरवलंय. या निकालामुळे रायगड जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. दिलीप भोईर हे मूळचे काँग्रेसचे. झिराड ग्रामपंचायत निवडणुकीत तेव्हाच्या काँग्रेस नेत्यांसोबत बिनसू लागल्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवून एकहाती ग्रामपंचायतीवर विजय मिळवला होता. पुढे त्यांनी शेकापचा आधार घेतला. या पक्षातून ते जिल्हा परिषदेपर्यंत पोहोचले. मधल्या काळात त्यांनी भाजपमध्ये प्रवेशही केला. मात्र विधानसभा निवडणुकीत महायुती असतानाही ते अलिबागमधून स्वतंत्रपणे निवडणूक रिंगणात उतरले आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली. विधानसभा निवडणुकीनंतर त्यांनी पुन्हा भाजपत सक्रिय होण्याचा प्रयत्न केला, मात्र पक्षानं त्यांना पुनर्वसन दिलं नाही. त्यामुळे काही महिन्यांपूर्वी त्यांनी अलिबागचे आमदार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शिंदे गटात प्रवेश केला. निवडणुकीतील आरोप प्रत्यारोप विसरून दोघंही एकत्र काम करू लागले. जिल्हा परिषद मतदारसंघाचं आरक्षणही त्यांच्या मनासारखं मिळालं होतं. त्यामुळे छोटम शेठ हे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार असणार हे जवळपास निश्चित झालं होतं. इतक्यात 13 वर्षांपूर्वी केलेल्या एका गैरकृत्याचं भूत त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं. alibag चोंढी येथील मारहाण प्रकरणात भोईर यांच्यासह 21 जणांना alibag न्यायालयानं शिक्षा ठोठावली. यानंतर काही काळ भोईर हे रुग्णालयात दाखल होते. 6 नोव्हेंबर रोजी त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर त्यांना विशेष सुरक्षा कवचात कारागृहात दाखल करण्यात आलं. दरम्यान बोटीवर रोजंदारीवर मासेमारी करण्यापासून सुरू झालेला छोटम शेठ यांचा प्रवास ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, विधानसभा निवडणूक आणि आता थेट कारागृहापर्यंत पोहोचलाय. त्यामुळे त्यांच्या या प्रवासाला पुढे कोणतं वळण मिळतं याकडे सर्वांच्याच नजरा लागल्या आहेत. लहान मुलांवरून झालेल्या किरकोळ वादातून घडलेल्या एका चुकीमुळे 21 जणांचं आयुष्य आणि करिअर अक्षरशः पणाला लागलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.